पुणे दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात याचिका दाखल करणार प्रशांत जगताप पुण्यातील दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला असल्याचा दावा कुटुंबियांनी केला त्यानंतर पुण्यासह राज्यभरात संतापाची लाट उसळली होती त्यानंतर या प्रकरणाची चौकशी वेगवेगळ्या समित्यांच्या मार्फत सुरू आहे त्यातील ससून रुग्णालयाचा अहवाल पुणे पोलिसांना देण्यात आला आहे ससून रुग्णालयाकडून या हॉस्पिटलला चिट देण्यात आली आहे अशातच तनिषा भिसे प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पक्षाचे पुणे शहराचे शहराध्यक्ष जगताप यांनी दिली आहे महाराष्ट्र राज्याच्या एकूणच नावाला काळीबाब हो असणार प्रकरण पुणे शहरामध्ये घडलं ज्याच्यामध्ये भाजपचे आमदार श्री अमितजी गोरखे यांचे साहेब भिसे यांच्या पत्नीचा मृत्यू नव्हता एक प्रकारे दीनानाथ हॉस्पिटलने खुलच केला अशा प्रकारची वस्तुस्थिती समोर आली मागचे अठरावीस दिवस पुणे शहरामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये तथा राज्यामध्ये राज्या या संदर्भामध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे सुरुवातीच्या सगळ्या रिपोर्टमध्ये शासनाच्या उपसंचालकांच्या सगळ्या एकूणच वेगवेगळ्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कसं नका दोषी हे चित्र समोर आलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकूणच सगळे केस पेपर त्यांचे पाहिल्यानंतर होय दीनानाथ डॉक्टर दीनानाथ हॉस्पिटलचे डॉक्टर घ्यायचाच असेल किंवा त्यांचं एकूणच टीम असेल हीच दोषी आहे हेच सत्य समोर आलं पण आता ज्यांनी वेदात अग्रवाल म्हणजे पुण्यातलं पोरश कार प्रकरण झालं त्याच्यामध्ये मुलाचे नका का रक्ताचे नमुनेच बदलले अशा ससोल हॉस्पिटलचे डीन असतील त्याच्याच बरोबर त्यांचे नका अधीक्षक असतील या सगळ्यांनी पुन्हा एकदा मागच्या दोन दिवसामध्ये जे वेगवेगळे रिपोर्ट प्रसिद्ध केले त्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकरला निर्दोष सोडण्यात आलेले मागच्या वीस दिवसामध्ये स्वतः मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी त्या कुटुंबाला सुद्धा शब्द दिला होता की आम्ही हॉस्पिटलवर कारवाई करू पण मागच्या वीस दिवसामध्ये पुण्यातल्या कुठल्याच पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला नाही त्याच्यामुळे पुणे राष्ट्रपती काँग्रेस पट्टी शरचंद्र या पवार या पक्ष चौधरी आम्ही चोवीस एप्रिलला येणाऱ्या गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याच्याविरोधात गुन्हा दाखल करणार आहोत याचिका दाखल करणार आहोत ज्याच्यामध्ये आता ससून सुद्धा पार्टी करणार येणार आहे दिनानाथ मंगेशकरच्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा त्याबरोबर त्यांची सनद रद्द करा ही तर मागणी होतीच पण आता पोरशे प्रकरणापासून ललित पाटील प्रकरण असेल किंवा आताचं रायका दीनानाथ मंगेशकरचं प्रकरण असेल याच्यामध्ये ससूनचे डीन आणि एकूणच रायका त्यांचे सुप्रिंटेंडेंट कसे ना काही याच्यामध्ये सामील आहे याच्यामुळे त्यांना सुद्धा आरोपी करण्यात यावं अशी आमची मागणी राहील त्याच्यामुळे पुण्यातल्या या प्रकरणासाठी आम्ही हा माणुसकीचा जो काय अंत झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल करून आमचा लढा